केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद या दोन सणांच्या पार्श्वभूमीवर अंबड शहरात कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावी तसेच नागरिकांमध्ये विश्वास आणि सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने अंबड पोलीस ठाण्याच्या वतीने 31 ऑगस्ट रविवारी शहरातून रूट मार्च काढण्यात आला. अंबड शहरातील महत्त्वाच्या भागातून हा रूट मार्च काढण्यात आला. यात पठाण मोहल्ला, नाथ्रेकर चौक, महाराष्ट्र वेस, डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या महत्त्वाच्या ठिकाणांचा समावेश होता. शहरातील नागरिकांनी ठिकठिकाणी उभे राहून पोलिसांच्या शिस्तबद्ध संचलनाचे स्वागत केले. दरम्यान ग्रामीण भागातील नागरिकांना आत्मविश्वास देण्यासाठी दूरक्षेत्र जामखेड पोलीस चौकी येथेही रूट मार्च काढण्यात आला. त्यामुळे सार्वजनिक उत्सव काळात कोणत्याही अनुचित प्रकाराला आळा घालण्याचा व कायदा सुव्यवस्था राखण्याचा संदेश जनतेला मिळाला. या रूट मार्चमध्ये एकूण 6 अधिकारी, 57 पोलीस अंमलदार, 27 होमगार्ड यांनी सहभाग नोंदविला. पोलीस पथकाने वर्दीतील शिस्त, टापटीप आणि सामूहिक पाऊलवाटा यामुळे नागरिकांमध्ये उत्साह व आत्मविश्वासाचे वातावरण निर्माण केले. उत्सव काळात शांतता, बंधुता व ऐक्य जपून समाजात सौहार्द टिकवावे असे आवाहन यानिमित्ताने अंबड पोलिसांनी केले आहे. आमचे प्रतिनिधी जाहेद काझीसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.